दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक मोठी बातमी आपल्या समोर येते. त्र्यंबक रोडवरील हॉटेल अमृत गार्डन समोर भीषण अपघात झालाय. सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवर श्रद्धेय नगरजवळ एक फोर व्हीलर कार आणि छोटा हत्ती यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन मोठ्या अपघाताची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. फोर व्हीलर कार MH 15 EX 0936 ही त्र्यंबकेश्वरहून सातपूरकडे येत होती, तर छोटा हत्ती MH 15 JC 4934 हा सातपूरकडून त्र्यंबकेश्वरकडे जात होता. हॉटेल अमृत गार्डन समोर टनलजवळ हे दोनही वाहने एकमेकांवर आदळली. दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र फोर व्हीलर कारमधील एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील नागरिक सुखरूप आहेत. छोटा हत्तीचा चालक देखील सुरक्षित असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी सहाय्यक police उपनिरीक्षक राजेंद्र शेळके, police नाईक भाऊसाहेब खैनार आणि ट्रॅफिक ऑफिस क्रमांक 3च्या अधिकाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. सातपूर police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी देखील घटनास्थळी भेट दिली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.